राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचं मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तर आम्ही आता निघालो लग्नाला आणि दीड तास झाला तसं माझं आवरून मी बसलेलो आहे. हवा इकडं गाडीवर पाणी बिणी मारलं, धुवून काढली. हवा आमच्या देवचं बी आवरलं. देव देव राम राम कर यांना, राम राम. हा त्याचं बी आवरलंय, माझं बी आवरलंय, पण पाच मिनिटात आवरी दे, पाच मिनिटात आवरी दे असं म्हणून म्हणून नानीचं दीड तासापासून आवरलं नाही. आता मी वैतागून गेलोय. आता निघायचं, चला चला असं कवा म्हणन तर काय सांगता येईना. मी तर जाय आरशापाशी आणि ही इकडं असं करून करून मी तर वैतागून गेलो. आता देव कोणाचा आवराना भाऊ, कोण आवरीना? मम्मा मम्मा कुठे?
मम्मा मम्मा बा.
हा बाय. <laughs> त्याला पण घेऊन चाललो लग्नाला, कारण त्याच्या आईच्या मामाच्या पोरीचं लग्न आहे. मग तुला यायचं लग्नाला दादा? मग एक पप्पा घे माझा, एक पप्पा. ए आपले तोंडात बोटून निघालो, एक पप्पा घे. नाही घेत. काय टोचत तुला? काय दाढी? <laughs> त्याला दाढी टोचती म्हणून तो मा पप्पाच घेत नाही. अवघड आहे पांडुरंगा. तर आम्ही आवरून बसलो, तो आवरला ना? हा कोणाचं नाही आवरलं. मग मम्मा कुठे आहे? मम्मा कुठे आहे आपली? हा ना हाका मारून तिला, तिला म्हण चाल पप्पा निघाले इकडे. तर कवाचा आवरून बसलोय, अजून काय तिचं आवरा नाही. ए दादा तिकडे नको जाऊ. कुठे आहे ती? हवा आता इथं हे ती. हा अरे हवा नुसता मेकअप. हा
तुम्ही का मेकअप करताना दाखवू राहिले काय?
<laughs>
आता आवरायला टाइम राहत. हा माझ्या देवचं आवरलं, बाकीचं काम आवरून ठेवलं.
हं.
आता पोरं कॉलेजला गेले दोघं, त्यांना जेवायला भाजी पोळी करून ठेवली, धुणं धुतलं, भांडे घासले, गायचं आवरलं.
हं.
मग मला टाइम लागणार आहे का नाही?
हं.
आता हे काय नाही, त्या गाया पिळ्या गे आले दूध घालून आंघोळ करून, मग बाकीची कामं कोणा करायची? हा आणि मग
असं आहे का? अरे मग आवर लवकर.
आवरी ते बा दादू इकडे रे बाळा, वय रे बाळा मागं थांबा ना पिशवी.
हा सरक. असं काय आमचं आवरा नाही. मला वाटतं आम्ही एका लग्न लागल्यावर जातो काय तिथं, आहे ना रे दादा? डायरेक्ट जेवायला. आणि काही असू आपण पहिलं गेले गेल्या जेवण करणार, हे की नाही? तर आई सोंगा
हा अक्का ती दुसरी पिशवी नेली काय हो?
आवर. काय माहिती आता मला विचारून नेती का अक्का पिशी कोणती नेली.
हं?
हीच घ्यावं लागेल, मी पर्स घ्यावं लागेल.
काय जु- जुनी साडी घातली तुला?
जाऊ दे, घालू दे,
हं?
जाऊ द्या. जुनी पाणी बरं राहतं. पोरांचे कपडे घालायचे अजून मला. बाबा
म्हणजे अजून मेकअपच चालू आहे. ते त्या पर्समध्ये घ्यावा ते मेकअपचं सामान विमान काही. हा पर्समध्ये मेकअपचं सामान विमान घ्यावा.
काय काय गरज नाही, तिथं राहील ना.
काय चाललंय काय? वाजले किती भावानो बहिणीनो, आता आपली पुरी वैतकून गेलो. बरं आता तिला, आता ती काय म्हणली का तुम्ही फक्त गावात जाऊन आले, हं? दूध घालून आले फक्त, आणि आता इथून तिथून गाडी मला चालवायची, मोटरसायकलीवर जायची.
अहो पण मग हे बघा ना, इकडं करा ना, आता इकडं करा ना.
माझ्याकडे काय मोठी गाडी आहे का?
आता माझ्या बाळाचे कपडे घेऊन राहिले मी, हे बघा.
हां
त्याला कपडे नको का? सुसू केले एखादी पॅन्ट बिंट घालायला, पाण्याची बॉटल.
हां
हं मग आता तुम्ही नुसते बोलू राहिले म्हणून राहिले का तिचा आवराना तिचा आवराना. हं मग आता एखादी बॉटल बिटल नको का संग?
अरे हा ना मग, पण आवर ना लवकर, रापा रापा धपा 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 आवरायचं राव.
लहान लेकरू आहे. हं
अरे म्या शपथ म्या काहीच खाल्लं नाही बरं घरी, कारण मला तिथे गेल्यावर काय खायचंय?
लेकरू आहे माझ्या माग उशी. हं
बुंदी. तुला खायची आहे का?
दाखव बाटली भरून दा
देव भर बाटली लवकर.
भरायचे ना.
काय हे राव. हं भावानो बहिणीनो, माणसाना एक वेळेस का त्या लग्न घरात एवढी गणगण नसन तेवढी गणगण आमच्या दोघात झाली बुवा आता.
तुला प्यायचंय का? जा.
हं है की नाही? अरे चाल रस्त्यानं तुला जेवू घालतो मी आता, नाश्ता बिस्टा का डायरेक्ट तिथंच?
अरे थांब ना.
हा होय होय दप्तर येडी हळद.
हा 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 तसं पण कसा चालेल मला हॉटेलमध्ये खाऊ नाही तर जेवण लग्नात जेवू.
लग्नात जेवू लग्नात पैसे बिशे नको, पत्रिका देईल आपल्या दिनी.
हा हा का?
आपल्याला आहेर करायचं आहे.
हा
आहेर करायला म्हणजे मग टेन्शन राहतं का? करे देव आपलं आहेर करणार आहे आपण, लग्नात जेवणार आहे ना? कुठे जेवणार आहे आपण? यगन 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 बाबा लगीन ढिंग चक टिचक ढिंग चक टिचक ढिंग चक टिचक है ना?
अजून स्टॉल घ्यायचं राहील, थांबा. काय काय देऊ
अरे तिच्या आईला पडली पडली होती पार. हा
तुम्हाला? घ्यायचं का उपरणं उपरणं?
मला नाही घ्यायचं उपरणं आणि फिपरणं. आणि भावानो बहिणीनो या बरं का तिथं राहा त्याला लग्नात.
हा त्यांना बोला ना.
हा मस्त भेटू आपण. ए आवर ना म्हणा,
जर्किंग नाही घेत मग काय जर्किंग घ्यायची?
राहू दे त्याची पिशीत राहील ना, तुझ्या पर्समध्ये राहील ना.
जर्किंग ती पिशीत गच भरली एवढ्या कपडे नाही, पर्स लय मोठी नाही ना.
हम्म.
जाऊ दे, मला काय करायचंय, तो याच भावाचं पोरगं आहे.
म्हणजे
मग आपला काय, आपल्याला काय, आपण आपले आपले एकदम कटमध्ये कपडे बिपडे एकदम टाकटाकमध्ये आहे की?
दाखव दाखव. हा टोपी टोपी देऊ मग.
चला ना. हा टोपी राहून दे त्याच्या कानाला. देव तुला यायचंय, तुझ्या पप्पाकडे यायचंय का तुला?
चल दम काढा.
हा तेव्हा अजून दम काढायची. मी सांगतो ना, मी आहे का अशा कमीत कमी सात आठ दहा चक्रा मारल्यात. जाय तिथपर्यंत ये इथपर्यंत, जाय तिथपर्यंत ये इथपर्यंत.
दम दम तिथं उभा राहा, तिथं तिथं उभा राहा पाच मिनिट.
आता गेली कुठतरी. आता काय करावं भो. म्हणून आहे का कुणीतरी शहाणा माणूस म्हणून गेलेला आहे, माझ्यासारखा शहाणा माणूस म्हणून गेला का सगळं करा, पण बायको सोबत बाहेर कुठं कामाला जाऊ नका, कार्यक्रमाला अजिबात नाही, कारण लवकर उरकणारच नाही. पाच मिनटं पाच मिनटं दीड तास. आणि आता उरकून बाहेर येले तर आता इकडं जाय तिकडं जाय, इकडं जाय तिकडं जाय. हां असं कुठं असं कुठं असतं होय, बरोबर आहे की नाही? लग्नाला जायचंय आपल्याला आणि बुंदी खायला जायचंय, बुंदी खायला, बुंदी बुंदी.
हो हे नाही बांधायची झालर. हा झालर नाही बांधायची, दादी इकडं बांधा मग तोवर मी कुलूप लावते.
हां हां बांधायची ना. हा चला मग.
हा दादी इकडे काय मग आता निघलंय लग्नाला.
कशी आमची आमची म्हातारा म्हातारीची जोडी कशी दिसते तुम्हाला? नवरा बायको म्हातारे म्हातारे.
हा काय दिसते
मी केस काळे केले बरं का, नाही तर मी म्हातारा आहे, पूर्ण म्हातारा.
ये माझे दादू, ये माझे दादू. आता
कसे दिसतो आम्ही?
बाय बाय.
एक नंबर, एक नंबर म्हणजे दादा, एक नंबर म्हणे, एक नंबर, लय भारी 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 भारी, लय भारी लय भारी, हा लय भारी आहे का, लय भारी.
आज कर आज कर आज कर. लय भारी म्हणजे दादू लय भारी. I I I I
अजून तर मला तिकडे जाऊन लग्न जेवायचंय.
एखादं बिस्किट कुठं घेऊ का सांगा का घेता येईल वाटण.
नाही नाही घरात असलं तोच घे संग, वाटाणा काय थांबायचीच नाही गाडी, डायरेक्ट तिथं जायचं का डायरेक्ट जेवायला बसायचं.
माझ्या बाळाला खायला लागल ना.
हा घे घरातला एखादा बिस्किट पुडा घ्यायचा का?
हा पुढाच घेते माझ्या दादूला, म्हणजे दादूला
घ्यायचा? हा हा तो बाप येणार आहे ना तिथं, तो बाप येणार आहे ना.
तोंडात बोट
हे हे आपले हा आपले हे हे आपले मित्र म्हणते त्यांना, यांना मोय मोय त्यांना शेंबूड दी, शेंबूड दी त्यांना,
हे तसं नाही करायचं ते बापा मोय मोय कर एकदा. शेंबूड देऊन टाक त्यांना, शेंबूड देऊन टाका, असं देऊन टाक, घेऊन टाका म्हणा तुम्हाला सगळा.
शेंबूड दे, शेंबूड देऊन टाक त्यांना. हा दाद्या तर आला,
दादू आला माझ्या. चला हा चला.
आला का पुढे?
हा
आमचे चिरंजीव कॉलेजला गेले होते, आलेत पा आता, लागले बुटड बिटड काढायला लगेच.
मग पाणी पिऊन घेऊ.
हा एवढं लवकर पेपर संपला का? पीटीचा होता का? बारावीला आहे ना तो, आता त्याचे बोर्डाचे पेपर चालू होते आणि अकरा एकवीस तारखेपासून.
त्यांना घरात आहे ना.
तेव्हा ते त्याला विचारू राहिला कन्नाच काय झालं. हा हाणला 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 हाण रे राजा आय हाणला. <laughs> तर चला आम्ही निघालो आता. हं? भेटू लग्नात. लग्नातला परत एक जमला तर एक व्हिडिओ करीन, म्हणजे फिक्स नाही. तिथं लय माणसं राहते आणि मला लय लाज वाटते मग. तर असं आहे गरीबाचं असं असं आहे. तुमच्या नानीमुळं मला लय उशीर झालाय. आता जाऊ उरकन तेव्हा निघायचं. सगळ्यांना जय जवान जय किसान जय शिवराय.